आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. जयसिंगपूर येथील निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांचा वाढदिवस राष्ट्रविकास सेनेचे माननीय श्री विवेक कांबळे यांच्याकडून साजरा. 13 डिसेंबर हा पत्रकार रोहित जाधव यांचा जन्मदिवस. शिरोळ तालुक्यात अगदी कमी वयामध्ये पत्रकार क्षेत्रामध्ये आपलं नाव लौकिक करणारे निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांचा वाढदिवस काल राष्ट्रविकास सेना पक्षाचे तमदलगे शाखा युवक अध्यक्ष माननीय श्री विवेक कांबळे यांच्या उपस्थितीत निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी राष्ट्रविकास सेना पक्षाचे तमदलगे शाखा युवक अध्यक्ष माननीय श्री विवेक कांबळे व अमोल लोहार, तलाठी अक्षय कोळी, राहुल सनदी, युवराज कारंडे आदी मित्रपरिवार उपस्थित होता. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी चंदन यादव.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.